kalyan पूर्वेत अल्पवयीन मुलीचे अपहरण बलात्कार करीत तिची हत्या प्रकरणात नराधम विशाल गवळी व त्यांची पत्नी साक्षी गवळी या दोघांना अटक करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपी विशाल गवळी यांनी काही महिन्यापूर्वीच तलोजा कारागृहात फाशी घेत आत्महत्या केली. या प्रकरणात सहभागी असलेली विशाल याची पत्नी ही जेलमध्ये होती. तिने न्यायालयाकडे जामिनासाठी अर्ज केला होता. सोळा जून रोजी या गुन्ह्यातील पुरावे नष्ट करण्यासाठी मदत करणाऱ्या त्यांच्या पत्नी साक्षी गवळी हिची kalyan न्यायालयाने दहा हजार रुपयांच्या वैयक्तिक जात मुचलक्यावर सुटका केली आहे. साक्षी हिने केवळ पुरावे नष्ट करण्यासाठी पतीच्या भीतीने मदत केली होती. यामुळे हा गुन्हा जामीनपात्र असल्याने तिला जामीन मंजूर केल्याचे न्यायालयाने नमूद केले आहे. या निर्णयानंतर पीडितेच्या कुटुंबियांनी नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणात ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नेमणूक करण्यात आली होती. मात्र उज्ज्वल निकम यांनी विश्वासघात केल्याचा आरोप पीडितेच्या वडिलांनी केलाय. सरकारने जेव्हा उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली तेव्हा kalyan पूर्व येथील सर्वजण राजकीय क्षेत्रातील काही लोक पण या नियुक्तीला विरोध करत होते. उज्ज्वल निकम यांनी विश्वासघात केला तर आमच्या पदरात काय पडलं, माझ्या मुलीला न्याय मिळाला नाही, असे पीडितेच्या वडिलांनी आरोप केलाय. उज्ज्वल निकम यांच्यावर आता लोकांनीच प्रश्नचिन्ह उपस्थित केला. पीडितेचे वकील नीरज कुमार यांनी सांगितले.
क्योंकि मेरे लड़की को इंसाफ फिर मिला ही नहीं है। जितना गुनहगार विशाल गवली था उससे कहीं ज़्यादा वो है। उसको सज़ा मिलनी चाहिए, नहीं तो मेरी लड़की को फिर इंसाफ नहीं मिला है। कानून उन लोग का साथ दे रही है, हम लोग का नहीं दे रही है। और रही बात है और जो हम लोग को पुलिस ये दिया गया था सुरक्षा, तो वो या तो देना ही नहीं चाहिए था और दिए तो हटाना नहीं चाहिए था, क्योंकि जब मेरे मासूम लड़की के साथ में बाहर इतना बड़ा हादसा हो सकता है तो हम लोग को भी डर है। मेरे मेरा अकेला आदमी है काम करने वाला, मेरे पीछे तीन तीन बच्चे, मेरे बच्चे लोग को कल को कम ज़्यादा होगा तो कौन जिम्मेदार होगा। मेरे मेरे को चौबीस घंटा डर डर लगा रहता मेरे बच्चे लोग को कुछ होना, मेरे आदमी को कुछ होना। मगर मेरे को मैं जब हटाना ही था सरकार को, जैसे मैं पुलिस सुरक्षा तो दिया ही क्यों, पहले से नहीं देना चाहिए था ना। अब मेरे को पुलिस सुरक्षा चाहिए या तो उन लोग को इधर से तड़ी पार करो, इधर हट रहना ही नहीं चाहिए। हम लोग जगह घर बदले हैं डर से, ये लड़की के याद से कि ये लड़की हमेशा चौबीस घंटा मेरे इधर रहती है, मेरे मन में दिमाग में चौबीस घंटा। तो अपना खुद का घर रह के हमको भाड़े पे रहना पड़ रहा है। इसलिए मेरे को इंसाफ चाहिए और मेरे आदमी मेरे हम लोग को सुरक्षा चाहिए, क्योंकि मैं एक लड़की खोली खो दी हूँ और वो मेरी लड़की क्या थी वो मैं ही जानती हूँ। वो छोटी भले थी मगर मेरे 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 लिए सब कुछ थी। मेरे को इंसाफ चाहिए सरकार से बस।
सबसे बड़ा तो आरोपी तो ये इसका रोल है, इसने उसका साथ दी और उसके मिटाने में उसके साथ जब हम हमारी बच्ची को घर के बाहर ढूंढ रहे थे तब उसने, हमारी बीवी ने उनको पूछा कि हमारे बेटी को आपने देखा क्या, तो उसने बोला कि मुझे नहीं मालूम तुम्हारी बेटी करके हमारे पे वॉच रखा गया था। वो नाबालिग भी नहीं है, वो बालिग है, सब है। उसको उसने ऐसा ये सब छुपाने का उसने पूरा षड्यंत्र रचा है और उसको कहीं ना कहीं बचाने का कोशिश किया जा रहा है। हमारे वकील ने यही बताया कि उसको उज्ज्वल निकम जी ने युक्तिवाद में उनको कुछ आपत्ति मतलब नहीं जताया। अगर वो फाइट करते थे तो इतने बड़े नामचीन वकील है, क्या सिर्फ नाम के ही नामचीन है क्या काम के भी नामचीन है? मेरा सवाल है उज्ज्वल निकम साहब से। वो बड़े होंगे अपने घर के, हमारा घर नहीं चलाने आ रहे। हमारे तीन बच्चे हैं, माता पिताजी है, हमारी माँ मेंटल डिस्टर्ब हो गई हमारे बच्चे के कारण।
खरं तर काही महिन्यापूर्वी आपल्या kalyan पूर्व भागामध्ये एका नाबालिक मुलीसोबत बलात्कार करून तिची हत्या झाली होती. त्यानंतर संपूर्ण Maharashtra हादरला हादरला होता. त्यानंतर kalyan पूर्वेचे सामान्य नागरिक रस्त्यावरती त्या मुलीला न्याय मिळवण्याकरिता रस्त्यावरती उतरलेले, एक मोठा जनाक्रोश सुरू झाले असताना माननीय मुख्यमंत्री आणि सरकारने त्या ठिकाणी आरोपींना दोन तीन महिन्याच्या आत फाशीची शिक्षा सुनावली जाईल या पद्धतीचे आश्वासन दिलेले. सरकारने या घटनेला अजिबात गांभीर्याने घेतलेला नाही आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचा या आरोपींना शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न केला नाही. दोन दिवसापूर्वी आरोपी क्रमांक दोन अर्थात विशाल गवळी याची पत्नी साक्षी गवळी यांनी न्यायालयापुढे जामीन मिळण्याकरिता अर्ज केला असताना त्यामध्ये विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब यांनी युक्तिवाद करत असताना त्या ठिकाणी असं सांगितलं की मेन जे मे जी घटना आहे मर्डर आणि रेपचा, त्याच्यामध्ये साक्षी गवळीचा कुठेही समावेश नाही किंवा तिचा कुठल्याही प्रकारचा रोल नाही. तिचा फक्त causing of disappearance of evidence of an offence अर्थात section two thirty eight A of B N S जे की बेलेबल आहे, फक्त हाच सेक्शन साक्षी गवळीवर लागू होतो. ते बेलेबल असल्यामुळे तिला जामीन मिळण्याकरिता प्रॉसिक्युशनची कुठलीही हरकत नाही या प्रकारचा युक्तिवाद त्यांनी त्या ठिकाणी केला होता. फक्त या पीडित कुटुंबियांचा प्रश्न नाही तर kalyan पूर्वेच्या तमाम लेकीबाळींचा प्रश्न आहे. लोकांचा सरकारवरती विश्वास राहिलेला नाही, त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून सामान्य जनतेला अपील करतो, अशी कुठली घटना घडली तर त्याच्या विरोधात आवाज उठवा. आणि
पुरावे नष्ट केल्याचा साक्षी गवळीवर आरोप होता. परवा दिवशी सुनावणी झाली त्या दिवशी उज्ज्वल निकम त्या ठिकाणी होते. पुरावे नष्ट करण्याच्या प्रकरणात जास्तीत जास्त तीन वर्ष शिक्षा होऊ शकते, त्यामुळे न्यायालयाने साक्षीला जामीन मंजूर केला. सरकारी वकिलांनी कोणतीही हरकत घेतली नाही आणि साक्षीला जामीन झाला. विशाल गवळीने कथित आत्महत्या केल्यानंतर तिने जामीन अर्ज दाखल केला. हे सगळं घडवून आणल्यासारखंच आहे, असं मत संजय धनके यांनी व्यक्त केले.
तिने जे जे पुरावे काय नष्ट केले काय सगळं कोर्टाला सांगितलं.
C R P C दोनशे ऐंशीप्रमाणे पुरावे नसला जास्तीत जास्त तीन ते सात वर्षापर्यंत सजा आहे आणि बेलेबल आहे. त्याच्यामुळे न्यायालयाने तिला बेल मंजूर केली. आर्ग्युमेंट झाल्यानंतर सरकारी वकिलांना विचारलं काय ऑब्जेक्शन, सरकारी वकिलांनी सांगितलं ऑब्जेक्शन नाही आहे, काय बेल द्यायला काय हरकत नाही आणि साक्षीला बेल झालेली. तिने कन्फेशनमध्ये सांगितलं होतं असं की जे आपण माफीचा साक्षीदार म्हणतो ना, त्याच्यामध्ये कामाला गेली होती, खून केला तेव्हा ती हजर नव्हती, फक्त पुरावे नष्ट करण्याबद्दल ती त्याच्यासोबत होती असं तिने सांगितलं होतं. रक्ताचे डाग घरातले धुतल्यापासनं बेडशीट वगैरे जे काय असेल तिने सगळे पुरावे नष्ट केले होते, त्याच्यासोबतच होती ती. दारू आणण्यापासनं त्या रिक्षाचं भाडं किंवा त्याला तंबाखू, गोवा, गुटखा असं काहीतरी लागत होतं खायला, त्याचं तिने स्वतःच्या मोबाईलवरनं पे केलं, हे सगळं तिने सांगितलं. मग ती त्याच्यासोबतच होती पण.
Bureau report, Janshakti, Kalyan.